तुम्ही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये डिपिंग, शेळ्यांना डिपिंग करायची ही संकल्पना ऐकली असेल, पण ती शक्यतो बाहेरच्या देशामध्ये जिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये shelipalan केलं जातं अशांना शक्य होतं, कारण ते एक हजार लिटर पाणी घ्यायचं, टँक बनवायचा त्याचा, त्याच्यामध्ये औषध टाकायचं आणि त्याच्यामध्ये शेळ्या बुचकळून बाहेर काढायच्या. खूप प्रभावी पद्धत आहे, पण ती खूप मोठ्या प्रमाणात जे शेळीपालक आहेत त्यांच्यासाठी शक्य आहे. आपल्यासारख्या छोट्या शेळीपालकांना आपल्या शेतीमध्ये जो पंधरा ते वीस लिटरचा पंप येतो पाटणीवरचा, तर त्याच्यामध्ये औषध मिक्स करून वापरणे ही ही संकल्पना तितकीच प्रभावी आणि आपले किफायतशीर आहे, कारण परवडले पण पाहिजे. कारण ते पंधरा एम पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपण साधारण पंधरा ते तीस एम एल औषध टाकून वापरतो. गरज हे औषध मी आता शेळीमध्ये, मेंढीमध्ये, गाईमध्ये तसेच डॉग कुत्र्यांनाही स्प्रे करू शकतो. माझ्याकडे असणारा पंधरा लिटरच्या पंपामध्ये मी तीस एम एल क्लीनर औषध टाकून शेळ्यांच्या सगळ्या शरीरावरती स्प्रे करतो. स्प्रे करताना एक काळजी घ्या की त्यांच्या खाद्याच्या गव्हाणावरती हे औषध नाही उडलं पाहिजे.